आघाडी खताळची.
हे आमचे अमोल खताळ यांना बदनाम करण्याची एक साजिश आहे. 40 वर्षात काही केलेलं नाही.
कोण येईल निवडून असं वाटतं?
पण त्यांची 2025 साली सिंहाने शेवट होणार आहे, हे या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो.
सेवा समिती, सगळे पक्ष मिळून समिती तयार केली सत्तेत दादांनी.
नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत, नगरपरिषद, नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये बहुचर्चित जी नगर परिषदेची निवडणूक असेल ती म्हणजे संगमनेर नगर परिषद निवडणूक, कारण की यामध्ये बाळासाहेब थोरात यांची या संगमनेर शहरावरती आणि एकंदर तालुक्याच्या राजकारणावरती 40 वर्ष पकड होती. पण हीच पकड आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाने गेल्या विधानसभेमध्ये मोडून काढलेली आहे आणि आज नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा त्यांच्याच घरातील उमेदवार सुवर्णा खताळ या उभ्या आहेत. त्यांना तुल्यबळ लढत सुद्धा या मैथिलीताई, डॉक्टर मैथिलीताई तांबे यांची बरोबर आहे. बरं, तरी शहरामध्ये सध्या म्हणजे एक प्रचारामध्ये आघाडी कोणाची आहे?
आघाडी खताळची.
खताळांची आघाडी असं म्हणजे काय ठोस कारण आहेत त्यांच्या आघाडीचे?
कारण आपलं BJP आणि RPI हे त्यांच्या बरोबर आहे. त्याच्यामुळं त्यांच्या लगेच आणि शिवाय ते आमदार आहे तालुक्याचे. आमदार, नवीन आमदार झाले, 40 वर्षात आमदारात बदल झाला आहे. त्याच्यामुळे नवीन आमदार झाले तो लोकांना आशा आहे का ते आता आमदारकीचं काम जर एवढे जोरात करून राहिले, एवढा निधी वापरून राहिले, तर पुढं मग परत नगरपालिकेत सुद्धा असाच विकास करतील असं पूर्ण लोकांच्या डोक्यामध्ये, म्हणून लोक सहकार्य करणार पाहिजे.
आता या निवडणुकीत एक वेगळी गोष्ट अशी आहे की अनेक ठिकाणी काँग्रेसचं चिन्ह आहे, पण ह्या निवडणुकीत या शहरामध्ये काँग्रेसचं चिन्हच कुठं नाही आहे. त्यामुळं काँग्रेसच्या विचाराला मानणारे किंवा काँग्रेसला मानणारे जे काही मतदार नाराज झाले आहेत का?
मात्र नाराज आहेच ना. ऑलरेडी तिने काँग्रेसचं चिन्ह घ्यायला लागत होतं, घेतलं नाही आणि तिने वाघ घेतला, पण ते बरोबर नाही असं, कारण त्याचा घेतलेला परिणाम होणारच ना. तुम्ही जर काँग्रेस पक्षाच्या आता एवढे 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 दिवस काँग्रेस पक्षात राहिले, एवढे दिवस काँग्रेस पक्षाचा विकास केला आणि आता तुम्ही काँग्रेस पक्ष सोडून देणं हे बरोबर नाही ना ऐन वेळेस.
शहर समिती जी आहे.
हा विषय ना महत्वाचा. त्यांचेच म्हणजे मेवणी काँग्रेस पक्ष अध्यक्ष आहेत ते असं.
डॉक्टर सत्यजित तांबे हे अपक्ष निवडून आलेले आहेत, पण ते भाजपच्याच पाठिंब्याने आलेले आहेत आणि आता ते महायुतीच्याच विरोधामध्ये या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. म्हणजे आतून काही सेटलमेंट आहे की काय या ठिकाणी?
आतून सेटलमेंट विखे साहेब काय करतील ते फायनल, परंतु ते विखे साहेबांना भेटले, विखे साहेब फायनल निर्णय करतील ते. विखे साहेब तर आता शेवटी पक्षाच्या दृष्टीने याच्या बरोबर ते अमोल खताळ बरोबर आहे. तर कुठल्या परिस्थितीमध्ये विखे पाटील अमोल खताळचे सहकार्य ते यांनाच करणार, शिवने सेनेला असं आहे ना.
या ठिकाणी नगराध्यक्षाच्या पदासाठी भाजपने पण दावेदारी केली होती, पण त्यांना दिलं नाही, तर त्यामुळे काही गट भाजपचा नाराज आहे का?
केली होती, हे केली होती बरोबर, ते बरोबर होय, सगळं होतं, परंतु वाद असा का कोणी फायनल होईना ना एक सीट, जो तो माझा मला पाहिजे, जो तो माझा मला पाहिजे, त्याच्यामुळे वाद होत गेला. कोणी एकजूट नाही झाल्यामुळे अमोल खताळ डायरेक्ट सांगितलं नाही कोणतं माझी बहीण माझी भाऊजाईच उभी करतो, म्हणून तो निर्णय झाला.
म्हणजे हे पक्षातले अंतर्गत वाद टाळण्यासाठी काय केलेलं आहे?
पक्षाच्या अंतर्गत वादामुळे पक्षाच्या अंतर्गत वादामुळे ते अमोल खताळ उभं राहायचं बोलायला, नाही तर तो आमदार होता, त्याला काही भाऊजाई उभे करायची गरज नव्हती, पण हे वाद मिटेना म्हणून याच्यामुळे ही पाळी आली. शिंदे साहेब तर म्हणले नाही काही मिटत, मग आपलं तर सीट पाहिजे ना, तालुक्याचा आमदार जर खताळे तर मग नगरपालिकेचं का नको अध्यक्ष, म्हणून ते झालं ना असं.
सध्या तालुक्याची कायदा सुव्यवस्थेवर विरोधाकडून टीका केली जाते. तुम्हाला कशी वाटते तालुक्याची सध्या म्हणजे कायदा सुव्यवस्था?
नाही, कायद्याचं कसं म्हणता येईल कसं?
म्हणजे धार्मिक दंगली, जातीय दंगली, गटातटात तेढ निर्माण होणं, असं विरोधक सांगतात की पूर्वीच एकदम चांगलं होतं, पण आता एक वर्षापासून जरा बिघडा बिगडी झाली आहे.
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
म्हणजे त्यांच्या आरोपामध्ये काही तथ्य आहे की नाही?
काहीच होणार नाही पुढे काही.
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. बरं, जे नगराध्यक्ष होतील, जे कारभारी होतील, त्यांनी शहरासाठी काय काय विकास कामे केले पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
दुसरा पाय
कोणी बी भाऊ विकास करा, खताळ पाटील येऊ नाही तर तांबे पाटील येऊ. विकास करा तुम्ही, बाकीचं काही लागत नाही. लोक काहीही सांगा, त्या कोणी काहीही बोलत आहे. विकास करा फक्त, विकास महत्वाचा.
काय काय केलं पाहिजे?
सगळं आता जे रस्ते समजा 4 वर्षापासून सरकारच्या ताब्यात होते समजा, तर ठीक आहे, रस्त्याची दुरावस्था झालेली समजा, काही गोष्टी राहिल्या ते आता क्लिअर करून घ्यावं. कोणी येऊ, आपलं तसं काही नाही, दोन्ही माणसं लोकलच आहे, सगळ्यांची एकच माणसं आहे, पण विकास करा हे महत्वाचं उद्दिष्ट आहे. याचं खेचायचं आणि त्याचं खेचायचं, त्याच्यात मजा नाही ना. मी काय म्हणतोय, तुम्ही विकास केला तर दोनांना पुढे नेणार आहे ना राबळव. विकास महत्वाचा आहे. हे काय हिने याची वाढायची तिने त्याची वाढायची, ते बदनामीचा उपयोग नाही ना. विकास करा ना तुम्ही. का ठीक आहे, 40 वर्ष थोरात साहेब होते, आता 1 वर्षापासून अमोल भाऊ आलेला आहे, तिने बी विकास करावा ना. हे मागचं काय केलं, तिने काय केलं, हे काढण्याला मलाही मजा नाही. माझं काय वैयक्तिक मत आहे, विकास महत्वाचा आहे फक्त.
पण हा बदल मतदारांनी ह्या विधानसभेमध्ये असा एकाकी बदल का केला असं तुम्हाला वाटतंय?
एक एक बदल करायचं काय, 40 वर्षामध्ये जे आहे ते चाललंय चाललंय, काहीच बदल नाही ना, त्यामुळे लोकांनी केला बदल. आणि बदल करायचे कारण असे काही एकच पक्ष कोण जर कायम ते लढून राहणे जर विकास नाही तर म्हणून हा असा बदल झाला. जनरल काम करायचं, अमकं करायचं, अमकं करायचं, काहीच केलेलं नाही असं जनरली. समजा कुठलं इलेक्शन असो काय, तेवढं इलेक्शन झालं का तो विषय मिटला तो कामांचा, तेवढ्याच पुरता विषय यायचा फक्त इलेक्शन पुरता, म्हणून तो बदल झाला लोकांचा.
नमस्ते. आतापर्यंत तुम्ही बऱ्याचशा निवडणुका पाहिल्या असतील, पण ही निवडणुकीत तुम्हाला वेगळं पण काय वाटतंय?
कारण अमोल भाऊंच्या मार्गदर्शनाखाली ही जी निवडणूक आहे, ही सर्वसामान्याची निवडणूक आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे.
बरं. आणि असं म्हणजे विरोधकाकडून असा आरोप केला जातो की गेल्या एक वर्षापासून तालुक्यामध्ये, शहरामध्ये जरा जातीय भांडणं, तंडणं, धार्मिक तेढ असा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न वाढलाय आणि काही तस्करीचे प्रकार घडू राहिले शहरामध्ये, याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
ही बोगस पद्धतीत उठवलेली अफवा आहे. हे आमचे अमोल खताळ यांना बदनाम करण्याची एक साजिश आहे. आजच अमोल खताळांनी काल बाईट दिलेली आहे त्याच्या विरोधात, फोटोसह त्यांनी दाखवलेलं आहे. यांचेच बगल बच्चे ड्रग्स स्मगलिंग याचं सगळं काम त्यांचेच बगल बच्चे करतात. त्यांच्या संघ त्यांचे फोटो हारतुरे घालून जनसेवा.
संगमनेर शहर सेवा समिती आहे, त्यांच्याकडून असं म्हणजे संगमनेर 2.0 म्हणजे संगमनेर एक विकासाचा दुसरा अध्याय सुरू करत आहे असं त्यांनी दाखवलेलं आहे. तर पहिल्या अध्यायात काय काय झालं असं तुम्हाला वाटतंय?
पहिल्या अध्यायात आता त्या दिवशी अमोल भाऊ पत्रकारांना घेऊनच हिंडलेले गाडीवर, ते दाखवलेलं त्यांनी संगमनेरचं विजन काय होतं.
नाही, ते त्यांचा राहिला प्रश्न. तुम्हाला काय वाटतं?
नाही, आम्हाला त्या मी स्वतः स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे मी अमोल भाऊंनी जे पाहिलं ते मी तुम्हाला सांगू शकतो. ते माझ्या वार्डातल्या बाजूलाच झालेलं आहे सगळं, नदी आसन हे आसन या सर्व गोष्टीत ते नंबर 1 आणि हे नंबर 2 विजन हे 40 वर्षापूर्वीच करायचं होतं यांनी, 40 वर्षात काही केलेलं नाही.
कोण येईल निवडून असं वाटतं?
आम्हाला आमच्या सुवर्णाताई निवडून येतील, आम्हाला गॅरंटी.
इथं पक्षाचं म्हणजे तिकीट मिळण्यासाठी शिवसेनेने पण तयारी केली होती, भाजपने पण तयारी केली होती आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादींनी पण तयारी केली होती, पण त्यांना तिकीट न मिळाल्यामुळं काही नाराजीचा सूर असू शकतो का?
ते अंतर्गत ना, आपण ते नाराजीचा सूर सगळा आपण सगळ्यांनी मिळून एकत्र बसून तो मिटून घेतलेला आहे. त्याच्याबद्दल कोणाचंही दुमत ठेवलेलं नाही. एक आमच्या मॅडम नाराज झाले तर त्यांच्याबद्दल बी काही नाही, ते बी आता थोड्या दिवसात आमच्या बाजूनी पाठिंबा जाहीर करतात.
काँग्रेसचं चिन्ह या निवडणुकीमध्ये नाही, म्हणजे काँग्रेसच्या चिन्हावर या शहरामध्ये अनेक वेळेस सत्ता स्थापन झालेली आहे, अनेक वेळेस नगराध्यक्ष काँग्रेस चिन्हावर झालेला आहे. त्यामुळं काँग्रेस श्रेष्ठी किंवा काँग्रेस जन किंवा काँग्रेसला मानणारे काही नाराज आहेत का या ठिकाणी?
आता तुम्हाला मागच्या ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसलेलंच असेल, जनता नाराज आहे आणि काँग्रेस या सीटावर नाराजच आहे, कारण ते
त्यावेळेस तर चिन्ह होतं, पण आता तर चिन्ह नाही म्हणून काही असं आहे का?
चिन्ह नाही तरी बी नाराज राहणार. चिन्ह बदललं तर माणसं बदललेली नाहीये. तुम्ही पक्ष बदलला म्हणजे चिन्ह बदललं म्हणजे माणसं बदलले असं काही नाही प्रकार. हे शेवट तोच प्रकार आहे, हे जनतेच्या लक्षात येतं.
बरं, चिन्ह सोडून अशी शहर सेवा समिती स्थापन का केली असं तुम्हाला काय वाटतं? तुमचा काय काय अंदाज आहे?
काँग्रेस ही हद्दपार होऊ शकते या कारणानिमित्त त्यांना वाटलं का आपल्याला पंजाचं चिन्ह घेतलं तर आपण हद्दपार होऊ शकतो.
म्हणजे त्यांना जर चिन्हाची भीती होती म्हणून त्यांनी अशा पद्धतीने केलं असं तुम्हाला वाटतंय की?
हो, म्हणूनच.
देशामध्ये अनेक ठिकाणी वेगळी म्हणण्याचं एक असा एक कारण आहे की अनेक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस चिन्ह आहे, उमेदवार आहेत, पण या ठिकाणी उमेदवार पण गायब झाले आणि चिन्ह पण गायब झालं. ही वेळ का आली?
नाही, मी तुम्ही जे बोलले ना आता तो तुमचा शब्द खोडून काढेल. उमेदवार हे वेगळे नाही आहेत, गंगाधरी शक्तिमान आहे असा प्रकार आहे. फक्त यांनी जे संगमनेरामध्ये म्हणजे जे देश पातळीवर राज्य पातळीवर काँग्रेस मुक्त महाराष्ट्र आणि काँग्रेस मुक्त भारत केलाय, तर यांनी ज्यांच्या हाताने काँग्रेस मुक्त संगमनेर केलेलं आहे. कारण की यांनी पंजाचं चिन्ह काढून, कारण की त्यांना स्वतःवर आत्मविश्वास राहिलेला नाहीये. आपण पंजाचं चिन्ह घेतलं तर आपण निवडून येईल असा त्यांच्याकडे आत्मविश्वास राहिलेला नसल्यामुळे त्यांनी फॉरवर्ड ब्लॉक पक्षाचं चिन्ह घेतलेलं आहे सिंह. आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही संगमनेरात अपक्ष सुरुवात 85 साली सिंहाने केली, पण त्यांची 2025 साली सिंहाने शेवट होणार आहे हे या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो.
म्हणजे कोणता पक्ष किंवा कोणती आता तुमच्या शहरामध्ये तर संगमनेर सेवा समिती व्हर्सेस महायुती अशी लढत आहे, तर याच्यामध्ये प्रचाराच्या लढतीमध्ये सरस कोण आहे जास्त?
सेवा समिती. सगळे पक्ष मिळून समिती तयार केली सत्य दादांनी.
पण त्याच्या अपोजिटला महायुतीत सुद्धा तेवढेच पक्ष आहेत ना?
हा सुद्धा ना, कुठं त्यांच्यात एकी आहे. शिवसेनेचे आपलं भाजपचे माजी नगरसेवक ते त्यांच्या विरोधात लढत आहे.
का बरं असं?
मग त्यांच्या टाळमेळच नाही ना. आमदारांनी जर सगळ्यांना सोबत घेतलं असतं तर कशाला ते वेगळे लढले असते. आमदार आज जे आमदार आहे ना इथले संगमनेरचे, तर त्यांना फक्त त्यांचंच मोठं करायचं आहे. काही दिवसापूर्वी ते म्हणायचे हे आपलं घराणेशाही व चर्चा करायचे व आम्हाला टार्गेट केलं जात होतं सत्य दादांना. आता त्यांनी त्यांचा उमेदवार तयार दिला.
आता आम्ही पाहिलंय की 2.0 असं दाखवलंय, पण याच्यामध्ये 1 मध्ये काय आहे नेमकं?
आता वनमध्ये तुम्ही संगमनेर तालुका फिरले ना,
आणि आम्ही शहरात आलो.
शहर फिरले ना, मग शहरात जे तुम्हाला रस्ते रस्ते दिसत होते ते झाले ना, दिसले ना. आता आता पडले.
तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा काय काय झालं.
आता काही खड्डे काही ठिकाणी वर्षभरात रस्ता काही 5 वर्षासाठी असतो असं काही नाही. निधी दरवर्षी येतो रस्त्यांना याला त्याला सगळ्यांना. मग ते एक वर्षात मग आता त्यांनी करून दाखव काम.
बरं, येत्या जे येणारे नगर अध्यक्ष असतील त्यांनी तरुणांसाठी काय केलं पाहिजे तुम्हाला वाटतं?
तरुणांसाठी आता नगरसेवक म्हणजे जे नवीन भरती आहे नगरपालिकेच्या याच्या त्याच्या, ते तरुणांसाठी त्यांनी संधी दिली पाहिजे. आणि सतीश दादांचं विजनच ते आहे का तरुणांना मोठं करायचं आणि तरुणांना संधी द्यायची प्रत्येक ठिकाणी.